नमस्कार मित्रांनो, मी दीपक जाधव. आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आर्णी या बैल बाजारामध्ये. तर आर्णीचा बैल बाजार पहा, भरपूर असा भरलेला आहे, फुल असा. तर मित्रांनो, एक विनंती आहे, आपण जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि सोबतचं बेल आयकॉनचं बटन दाबून द्या. चला तर आपण बैलाची माहिती घेऊया. तर मित्रांनो, आपण फिरता फिरता ही पहा एक बैलजोडी. या जोडीची माहिती आपण लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मागून पुढून पाहून घ्या. भाऊ नमस्कार भाऊ, तुमचे नाव आणि गाव सांगा.
नमस्कार भाऊ, माझं नाव गणेश यादव राठोड, माझं गाव बोरी गोसावी.
आणि ही जी बैलजोडी दिसत आहे तुमची आहे का?
हो, माझी आहे.
आणि किती दात झालेले आहे?
दोन दोन दात आहे भाऊ.
आणि किंमत किती ठेवली?
65,000 ठेवली आहे या जोडीची.
अच्छा, आणि शिकवलेली आहे का?
हो. शिकवलेली आहे, बैलगाडीत ओढते.
बैलगाडीवर ते. आणि शेतीमध्ये आऊत वगैरे धरलं नाही का?
नाही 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 धर.
ठीक आहे, ठीक आहे. आणि जी किंमत सांगितली त्यामध्ये काही कमी जास्त होईल का?
हो, कमी जास्त होऊन जाईल किंमतमध्ये.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9011465915.
आणि हे बाजूचं गोरं ते किती जात झाले आहे?
माझंच आहे ते पण. ते चार दात झालं आहे.
त्याची किंमत?
त्यांचे 27,000 ठेवून आहे किंमत, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात.
अच्छा, कमी शिकून आहे का?
शिकून आहे ती.
ठीक आहे.
हो.
मोबाईल नंबर हाच.
हो, हा 90.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता भाऊनं मोबाईल नंबर दिलेला आहे, तर आपण संपर्क करू शकता. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी.
तुमची दावण आहे का? अच्छा. तर हे समोर जे दिसत आहे हे किती दात झालेलं आहे?
हे अवधात गोरे आहे.
अवदात आहे. किंमत किती ठेवली?
त्याची 55,000 रुपये ठेवली.
आणि त्याच्यात कमी जास्त होईल?
कमी जास्त होईल ना.
शिकून आहे का?
हो, शिकून आहे.
बैलगाडी ओढते?
हा, शेकडा लावून आहे, शेकडे लावून.
शेकडे लावून आहे का? नंबर सांगा.
9860763474.
नाव आणि
अविनाश दादाराव डोंगरे, राहणार लाखीन, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
ठीक आहे. आणि हे समोरचे दोन दोन आहे का दाती?
त्याचे आहे.
हा, दुसऱ्याचे आहे का? तर मित्रांनो, एक मोठ्या मापाची बैलजोडी आपल्याला दिसलेली आहे. तर या जोडीची माहिती आपण विचारू दादाला.
नाही नाही, सांग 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 ना.
21.
हां.
भाऊ, दात किती झालेले आहे?
जाती नेमका आलेला.
नेमकं आत्ता आले का?
हो हो.
आणि किंमत किती ठेवली?
किंमत 1,20,000.
1,20,000. त्याच्यात कमी जास्त?
कमी जास्त होऊन जाईल 5-10 हजार.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
नाव सुरेश पांडुरंग आंबेकर, गाव डेनी, दिग्रस तालुका, जिल्हा यवतमाळ.
कामाला कशी आहे?
आम्हाला कुठे गॅरंटी, किती भरती टाकू शकता, कमी चालायला खूप चांगली आहे.
आम्हाला एकदम चांगले आहे.
हो का? आणि मोबाईल नंबर सांगा.
9156882695.
तर मित्रांनो, मोठ्या मापाची बैलजोडी खूप छान आहे, तर तुम्ही संपर्क करून मागणी करू शकता. तर या जोडीची माहिती भाऊला विचारू. तर काका मला सांगा, हे किती दात झालेली आहे?
एक एक पांढरा आहे ते दोन दात आहे, लाल आहे ते चार दात आहे.
हां, अच्छा. आणि किंमत किती ठेवली?
किंमत सांगितली 1.5 लाख.
1.5 लाख तर खूप जास्त होते, काही कमी जास्त नाही होणार का?
कमी जास्त होईल म्हणा, पण होईल कमी जास्त, पण म्हणजे चालू आहे.
बैठकीमध्ये चालू आहे म्हणजे कामं वगैरे सर्व?
हो, काम वगैरे सर्व सर्व म्हणजे 10-17 एकर जमीन पाहिजे त्याच्यावर.
हो का?
आज बी गाडी धरून पाहू शकता तुम्ही, आऊत धरून पाहू शकता, त्याच्यावर काही अडचण नाही.
बैलगाडी वगैरे चांगली चालू आहे.
सर्व सर्व तुम्ही धरून पाहायचे ना. हो, काही अडचण नाही.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा, 99 9975650459.
नाव आणि गाव सांगा.
देवराव बापूराव देवकर, डेहणी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
ठीक ठीक आहे, धन्यवाद. आपण आर्णी बैल बाजार फिरून राहिलेलो आहोत मित्रांनो.
तर मित्रांनो, बैल बाजार फिरता फिरता आणखी एक बैलजोडी दिसलेली आहे चांगली. या बैलजोडीची माहिती आपण हे शेतकरी आहे यांना विचारू. इकडे आहे भाऊ, ही जी बैलजोडी दिसून राहिलेली आहे ही तुमची आहे का?
हो.
आणि तुमचं नाव आणि गाव काय?
दिगंबर राठोड, जोगलदरी.
दात किती झालेलं आहे आणि कामाला कशी आहे?
दोन दोन दात आहे. कामाला चांगले आहे.
बैलगाडी वगैरे शिकवलेली आहे सर्व?
हो हो हो, बैलगाडी ओढते.
ओढते का बैलगाडी? ठीक आहे. आणि अवताला
अवतालाही चालते.
किंमत किती आहे?
1.10.
एकदा तर भरपूर होऊन राहिली, तर त्याच्यात काही कमी जास्त होईल का?
हो, कमी जास्ती होऊन जाईल ना.
तरी साधारण किती कमी करसाल तुम्ही?
हा, 10पर्यंत कमी होईल.
अच्छा, 10 हजारापर्यंत कमी होईल.
हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7721977922 हे माझा नंबर आहे.
ठीक आहे.
हे एक जोडी आहे ते आपली.
आणखी कुठं?
हे
तर यांचीच दुसरी बैलजोडी पाहू आपण, ही वाली. या जोडीची माहिती घेऊ.
दोन दात अवदात आहे.
दोन दात, कोणतं अवदात आणि कोणतं हे आहे?
हा, हे वाला दोन दात आहे.
हा, अलीकडला अवदात आहे का?
हा अवदात आहे. हो.
आणि किंमत किती ठेवली
21, 1,21,000.
आणि याच्यात कमी जास्त?
कमी जास्ती होऊन जाईल.
ठीक आहे.
हो.
आणि एकदा नाव आणि नंबर सांगून द्या.
हा, दिगंबर राठोड, जोगलदरी, 7721977922 हा माझा नंबर आहे.
ठीक आहे. मग तुमची आहे का बैलजोडी?
हो.
कशी आहे म्हणजे दात किती झालेली आहे?
अवधात आहे.
अवदात आहे का?
हो.
अच्छा. आणि किंमत किती ठेवली?
1 लाख रुपये.
कमी जास्त होईल का?
होईल कमी जास्त 2-4 हजार.
2-4 हजार. आणि कामाला लावलेली आहे का?
नाही नाही, लावायचे नाही, शिकून नाही.
म्हणजे शिकून नाही आहे समजा. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
7620530506.
तर मित्रांनो, आणि नाव सांगा.
दिलीप जयसिंग राठोड.
कोण्या गावचे?
महागाव.
तर मित्रांनो, महागावचे भाऊ आहे. तुम्हाला जर जोडी पसंत पडली असेल तर नक्कीच भाऊसोबत संपर्क करा. नमस्कार काका.
नमस्कार.
ही जी बैलजोडी आहे किती दाती झालेली आहे आणि कामाला शिकवून आहे का कसं?
दोन दोन जाती आहे. कामाला शिकून आहे, सर्व कामाला ट्रेन आहे.
बैलगाडी ओढते का?
बैलगाडी ओढते.
अवताला वगैरे चालू आहे.
आवतेला चालू आहे.
ठीक आहे. आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विष्णू महादेवा गल्लरे आहे. मुक्काम देवगाव.
हो.
हो.
आणि किंमत किती ठेवली?
किंमत 1.50 सांगत आहो.
1.50 तर खूप जास्त होऊन राहिली ना. काही कमी बैठकीत काय कमी जास्त करसा?
करू सौद्यात कमी जास्त, सौद्यात बसल्यावर. हो.
आता काकाला आपण नंबर विचारू. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9373407203.
ठीक आहे. तर मित्रांनो, या बैलजोडीची आपण आता लगेच माहिती घेणार आहोत. कास्तकाराची बैलजोडी आहे. तर नमस्कार काका.
नमस्कार.
ही जी बैलजोडी दिसून राहिली ही आपली आहे का?
हो.
आणि किती दातं झालेली आहे?
दोन दोन दात.
कामाला कशी आहे?
एक नंबर. काय ले जुता.
काय लय होता खासर वगैरे आवत वगैरे ओके.
हो हो हो.
ठीक आहे. किंमत किती ठेवली?
1.5 लाख.
बापरे, 1.5 लाख म्हणजे बाजार टाईट आहे कसं काय?
नाही, मग गोरे आहे ना तसे. मागणी मागणी चालू आहे द्यायले.
गोरे चांगले आहे. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे गोरेच चांगले आहे.
हो.
ठीक आहे. कमी जास्त करशाल का नाही?
वा.
बैठकीत होईल.
बरोबर.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
7448210722.
ठीक आहे. नाव काय? नाव आणि का?
रामधन डोमा जाधव, देवगाव.
तर मित्रांनो, <clears throat> ही बैलजोडी पहा, ढवळ्या कलरची अतिशय छान अशी बैलजोडी आहे. तर भाऊला माहिती विचारू. नमस्कार भाऊ.
नमस्कार भाऊ.
आपलं नाव आणि गाव कोणतं आहे?
बीबीचंद लक्ष्मण चव्हाण, तिवरी.
आणि ही जी बैलजोडी दिसून राहिली आहे ही किती दातं झालेली आहे?
दोन दोन दात आहे सर.
दोन दोन दातं झालेली आहे.
हो.
आणि कामाला शिकून आहे का?
हो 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 हो, शेती पूर्ण, गाडी बैल वगैरे पूर्ण.
अच्छा. हो. आणि किंमत किती आहे?
त्याची किंमत 65,000 आहे सर.
65,000.
हो.
कमी जास्त होईल का?
हो, 1-2 हजार कमी जास्त होऊन जाईल.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9307426041.
ठीक आहे. तर मित्रांनो, ही बैलजोडी पाहून घ्या, मी मागून पुढून दाखवून देतो तुम्हाला. तर मित्रांनो, त्या कलरची अतिशय छान अशी बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. तर या जोडीची माहिती आपण लगेच काकाकडून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
ही जी बैलजोडी दिसून आली किती दातं झालेली आहे?
हे चार दात.
शिकून आहे का?
हो, शिकून आहे.
किंमत किती ठेवली?
65,000.
65. तुम्ही 65,000 नाही का?
हो हो.
ठीक आहे. मग त्याच्यात कमी जास्त
कमी जास्त करू ना काही.
होईल ना?
हो हो.
मोबाईल नंबर सांगा.
9307426041.
तर मित्रांनो, या नंबरवर आपण संपर्क करू शकता आणि ही बैलजोडीची मागणी करू शकता.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता एक मोठ्या मापाची बैलजोडी आपल्याला दिसलेली आहे. तरी आपण <clears throat> भाऊला विचारू. भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
आमचे लोकरवाडी गाव आहे, सावळी सदोबामध्ये येते.
आणि ही जी बैलजोडी आहे हे दात किती झालेली आहे?
हे सायल आहे धामणं आणि हे लाल जे आहे ते आला दाती.
अच्छा, दाती झालेला आहे तो. आणि किंमत किती ठेवली?
किंमत समजा जोडीचे म्हणलं तर 75,000.
आणि तुम्ही सिंगल सिंगल पण विकू शकता का मग?
सिंगल सिंगल पण विकू शकतो.
एक सिंगल पण घेऊ शकता. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
80 80 81 97 64.
तर मित्रांनो, ही जी बैलजोडी आहे या जोडीची माहिती आपण लगेच तुमच्याकडे पोहोचवणार आहोत. तर काका नमस्कार.
नमस्कार का.
नाव आणि गाव सांगा तुमचं.
राजेंद्र बाबुलाल राठोड, वडगाव.
वडगाव कोणतं?
गाडवे.
गाडवे. आणि ही जी बैलजोडी आहे ही किती दातं झालेली आहे?
सहा सहा झालेले आहे त्यांना.
आणि किंमत किती ठेवली?
1 लाख.
त्याच्यात काही कमी जास्त होईल का?
होय ना.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9579164766.
ठीक आहे. तर मित्रांनो, जोडी जर आवडली असेल तर या नंबरवर संपर्क करू शकता. तर मित्रांनो, एक कास्तकारची बैलजोडी दिसलेली आहे आपल्याला. आपण या जोडीची माहिती विचारू. तर भाऊ, ही आपली जोडी आहे का?
हो.
किती दात झालेली आहे?
हे दाती आलेले आहे.
आणि कामाला चांगली आहे का?
कामाला चांगले आहे.
हो, मारकुंडी वगैरे आहे का?
नाही नाही.
किंमत किती ठेवली?
किंमत 45,000.
45. आणि त्याच्यात कमी जास्त होईल का?
होईल ना, होईल ना.
बैठकीत होऊन जाईल.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
9623376941.
तर मित्रांनो, स्वस्त अशी एक चांगली बैलजोडी आहे. तर आपल्याला पसंत पडली असेल तर आपण नक्की भाऊला कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याला ही एक दावण दिसलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही दावण आहे. दावण मालकाला विचारू आपण. पहिले आपण पूर्ण बैलजोडी पाहून घेऊ या दावणीमधल्या.
ही एक मस्त बैलजोडी चाललेली आहे. हे दावण मालक आहे. ही जी तुमची दावण आहे याच्यामध्ये किंमत किती कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती आहे?
हां, दावणीमध्ये किंमत 30च्या वरी,
30 पासून सुरू होते आणि जास्तीत जास्त
30 पासून सुरू आहे. 50, 55, 60, 75, 80 लाखापर्यंत आहे.
80 पर्यंत जाते, लाखापर्यंत आहे का?
हो,
आणि कोणकोणत्या जातीची बैलजोडी आहे?
आमच्यापाशी गावरानी बैल भेटते, फक्त गावरानी.
फक्त गावरानीच आहे का? अच्छा. आणि ही जे समोर दिसून राहिलेली आहे, हा, तर हे किती जाती झालेलं आहे
हा हे गोरा, हे अवदाती आहे,
आणि किंमत किती ठेवली आहे?
याची 55,000.
आणि ते बाजूचं जोडी आहे काही?
हो, बाजूचा ते अवदाती आहे.
अच्छा, म्हणजे जोडी नाही आहे का?
नाही, एका घरचे आहे पण जोडी नाही ते आम्ही जोडून फोडून लावतो त्याला.
अच्छा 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 अच्छा. कमी जास्त होईल का मग?
कमी जास्ती होते ना.
अच्छा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9307778464.
नाम बोल दो ना.
शेख मोबिन शेख महबूब.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही लाल कलरची अतिशय छान अशी बैलजोडी आहे. तर काकाला माहिती विचारू. नमस्कार काका, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. रवींद्र चोरमले, अंतरगाव.
आणि ही जी बैलजोडी दिसत आहे, दात किती झालेली आहे?
हे दाती आलेले आहे.
दाती आलेली आहे. आणि किंमत किती ठेवली आहे?
हो, 70 टोली.
किती कमी कमी जास्त होऊन जाईल तरी साधारण किती करसाल?
होऊन जाईल ना कमी जास्त. हो हो हो, होऊन जाईल 5 हजार रुपये कमी.
5,000 रुपये. बैठकीत आणखी करून टाकजा कमी.
ठीक आहे, ठीक आहे. काय बोल.
आणि तुमचा मोबाईल नंबर द्या.
7721889151.
भाऊ इकडे या. ही जी बैलजोडी दिसत आहे तिचे दात किती झाले
6-6 हजार.
आणि कामाला कशी आहे?
चांगले आहे कामाले.
किंमत किती ठेवली?
75,000.
75 सांगितलं.
किंमत तर जास्त वाटून राहिली, काही कमी जास्त होईल नाही का मग?
वा.
हो, 5-10 हजार कमी होईल ना.
5-10 हजार रुपये कमी करसाल.
हो.
आणि मोबाईल नंबर सांगा.
7821884330.
ठीक आहे. तर मित्रांनो, या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून जोडीची मागणी करू शकता.